शुभमंगल सावधान, शुभमंगल आली लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वाघरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा. अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवराना करिता. दोघे करा उभी वाजंत्रे बहुगर्भदान करणे. कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, ओ शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
विघ्नेश्वर विघ्न विदूरकारी निर्विघ्नं कार्य सकलार्थ सिद्धी. विघ्नेश्वर विघ्न हरेश पूजो वधूवरारा शुभतां ददातु.
सावधान
रडुनी रडुनी डोळे लाल झाले मुलीचे, कवन कथित सारे दुःख त्या माऊलीचे. जनी चरणी कन्या दोन्ही दूर जाये, कुचित कुचित डोळे दाटले माय मोहे.
सावधान
तदैव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चन्द्रबलं तदेव, विद्याबलं दैव तदेव लक्ष्मीपतिं युगं स्मरामि.
सावधान.
इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता शुभचिंतन.
सावधान.
लक्ष्मीनारायण शुभचिंतन.
सावधान.
ब्रह्मसावित्री शुभचिंतन.
सावधान.
उमा महेश्वरी
सावधान.
अति सुलग्न
सावधान.
अति समीप.
सावधान.
जय गणेश शब्दप्रमाण.
सावधान. सावधान. सावधान.
Hello
अंगाला हळद लावा.
hello hello
सोडून माझं माहेर बाई, जाते मी माझ्या घरास बाई.
hello. आणि पुन्हा या ठिकाणी अर्थात हा सुंदर असा हा शुभविवाह सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. पाहुणे मंडळीच्या उपस्थितीमध्ये, राजकीय शैक्षणिक मान्यवरांच्या मंडळीमध्ये आपण हा शुभविवाह सोहळा आपण या ठिकाणी संपन्न केलेला आहे. आणि अर्थात पुन्हा एक सुंदरसं बहारदार मराठी गीत, कारण मराठी सिनेसृष्टीमध्ये अनेक चित्रपट रसिक प्रेक्षकांपर्यंत आलेले आहेत आणि त्याच माध्यमातून गाणीसुद्धा रसिक प्रेक्षकांमध्ये आलेले आहेत. खरं तर गाणी म्हटलं की आपण स्वतःला गाण्यामध्ये शोधण्याचा प्रयत्न करतो आणि सुंदर एक गीत पुन्हा आमच्या दीप्तीजी यांच्यासाठी डेडिकेट, गोऱ्या गोऱ्या गालावरी हे सुंदर गीत पुन्हा आपल्या सेवेसाठी सादर होत आहे.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामध्ये चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सगळी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढले तोरण मांडवदारी. किलकिल कोंबड्या, रुणझुण पैंजणा, नटली सजली नवरी आली. गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामध्ये चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी
क्या बात है, खरंच खूप सुंदर अप्रतिम हे गीत या ठिकाणी. अर्थात चिरंजीवी सौभाग्यवती कांचिनी दीप्तीजी यांच्यासाठी सुंदर डेडिकेट केलेले हे गीत. अर्थात सुंदरशा मराठी गीतांचा हा सुरेल सुमधुर नजराणा सुरताल संगीत अकॅडमी सर्व संगीत प्रेमींचं देखील या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि आजचा हा शुभविवाह सोहळा आपण या ठिकाणी पार पाडत आहोत, संपन्न करत आहोत. आपण नवदाम्पत्यांना शुभ आशीर्वाद देण्याकरिता, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्याकरिता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. कारण नवीन संसार थाटणार आहेत म्हणून आपण त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा या ठिकाणी आपण देणार आहोत. तरी सर्व पाहुणे मंडळी तर सर्व मित्रपरिवारांचं या ठिकाणी कोणीही जागेवर उभं राहू नका. आईस्क्रीम सगळ्यांच्या जागेत सर्व या ठिकाणी केली जाईल. सगळ्यांच्या जागेवर ही आईस्क्रीम येणार आहे. कोणीही जागेवर उठू नका, कारण या ठिकाणी आपण सर्व पाहुणे मंडळी, मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहोत नवदाम्पत्यांना शुभ आशीर्वाद देण्याकरिता. चला तर या ठिकाणी खरं तर महाराष्ट्र असो, गुजरात असो किंवा मग गोवा या किनारपट्ट्यांवर आपल्याला बहुतांश आपले आगरी कोळी बांधव आपल्याला पाहायला मिळत असतात. आणि खरं तर आगरी कोळी बांधव म्हटलं की आठवते आमची कुलदैवत म्हणजेच नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी आई माऊलीचं या ठिकाणी आपण दर्शन घेणार आहोत सुंदरशा गीतेच्या माध्यमातून. अर्थात आई एकविरेच्या चरणी आपण हे सुंदर गीत या ठिकाणी सादर करत आहोत.
Hello hello.
Ice cream सगळ्यांना जागेवर मिळणार आहे, कोणीही उभं राहून गोंधळ करू नका. चिरंजीवी सौभाग्यवती कांचनी दीप्ती चिरंजीव अक्षय यांचा हा शुभविवाह सोहळा, कारण या दिवसाची आपण सगळेजण आतुरतेने वाट पाहत होतो. अखेर हा दिवस आला आणि या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहून या शुभविवाह सोहळ्यामध्ये आपण उपस्थित दर्शवली. त्याबद्दल सगळ्यांनी आईस्क्रीमचा आस्वाद घ्यायचा आहे. कोणीही जागून उठू नका, आपल्या जागेवर आईस्क्रीम आणून दिली जाईल. पुन्हा आई एकविरेच्या चरणी, आई माऊलीच्या चरणी आपण हे सुंदर गीत या ठिकाणी सादर करणार आहोत. आई एकविरेचं दर्शन आपण या सुंदरशा गाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी घेणार आहोत. पाऊस अजिबात व्यत्यय करण्याकरिता या कार्यामध्ये येणार नाही, गेलेला आहे पाऊस. या ठिकाणी आपण आई एकविरेचं दर्शन या ठिकाणी घेणार आहोत. सर्वांनी एकमुखाने म्हणायचं आई माऊलीचा उदो उदो. आणि आईस्क्रीम सर्वांना मिळणार आहे, सगळ्यांनी आईस्क्रीमचा आस्वाद घ्यायचा आहे. या दोन्ही जीवांचं आज या ठिकाणी मिलन होणार आहे आणि या ठिकाणी या शुभविवाह सोहळ्याचं औचित्य साधून आज आपल्या सेवेसाठी तमाम संगीत प्रेमींसाठी घेऊन आलेला आहे सुरताल संगीत अकॅडमी. आणि या ठिकाणी सर्व पाहुणे मंडळीला विनंती आहे, कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नका. यजमानांनी खूप सुंदर भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नका, कारण सगळ्यांना परतीचा प्रवास करायचा आहे. आईस्क्रीमचा आस्वाद तर घ्यायचा आहे, पण जेवणाचा सुद्धा आस्वाद घ्यायचा आहे. आई माऊलीचा उदो उदो. या ठिकाणी मला माहित आहे संगीत प्रेमी या ठिकाणी सुंदरशा गाण्यांची आतुरतेने वाट पाहत आहेत. या सुंदरशा शुभविवाह सोहळ्याचं औचित्य साधून आज आपल्या सेवेसाठी अर्थात संगीत प्रेमींसाठी घेऊन आलेला आहे सुरताल संगीत अकॅडमी. रविकांत भोपी यांच्या संकल्पनेतून साकारलेला हिंदी मराठी गीतांचा सुरेल सुमधुर नजराणा आणि आई एकवीरेचं दर्शन आपण या सुंदरशा गीताच्या माध्यमातून आपण घेणार आहोत.
Hello hello check hello hello check hello check hello. चैत सप्तमीच्या त्या दिनी मान कोंबड्याचा ग उमणी, एकविराय तुझी भरील ओटी खलनारे नायानी, एकविराय तुझी भरीन ओटी खन नारळा.
आय माऊलीचा
चैत्र सप्तमीच्या त्या दिनी मान कोपऱ्यात देऊनी, चैत्र सप्तमीच्या त्या दिनी मान कोपऱ्यात देऊनी, एकविराय तुझी भरीन ओटी खन नारळाने, एकविराय तुझी भरीन ओटी खन नारळाने,
एकविराय तुझी भरीन ओटी खन नारळाने.
एकविराय तुझी भरीन ओटी खन नारळाने,
एकविराय तुझी भरीन ओटी खन नारळाने, एकविराय तुझी भरीन ओटी खन नारळाने. पाऊस देखील हा व्यत्यय या ठिकाणी आणत आहे, पण असो, या ठिकाणी सर्व संगीत प्रेमींचं या शुभविवाह सोहळ्याचं औचित्य. कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नका. मागे जेवणाची व्यवस्था केलेली आहे यजमानांनी, खूप सुंदर असे यजमानांनी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. मागे जेवणाचे काउंटर सुरू केलेले आहेत. आपण सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे, कारण परतीचा प्रवास सगळ्यांना करायचा आहे. कुणीही जेवण केल्याशिवाय जाणार नाही.